नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हलवा फ्राय. मी हा हलवा आणलेला आहे आणि तो कोळणीकडूनच कापून आणलेला आहे. त्याला मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि धुवून सुद्धा घेतलेला आहे. तर आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्यामध्ये कोकमाचा आगर घालायचा आहे. इथे मी 1 चमचा होईल इतका आगर घातलेला आहे. तसेच यामध्ये आपण 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच होईल इतकं आलं आणि 1 मिरची ठेचून घालणार आहोत. ह्या माशामध्ये आलं लसूण देखील थोडंसं जास्त घालायचं, कारण हलवा मासा आहे हा थोडासा उग्र वासाचा असतो. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आगरी पद्धतीचं लाल तिखट आहे, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं हिंग, आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल, चवीपुरतं मीठ. सर्व साहित्य हलव्याला चोळून लावायचं आहे. पाणी घ्यायची बिलकुल गरज नाहीये, कारण हलवा धुतलेला आहे त्यामुळे तो ओलसरच आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर या हलव्याला लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मसाले लावून झालेले आहेत. आता आपण हा हलवा मासा 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. हलवा मॅरिनेशनला ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत. तव्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हलवा माशाच्या तुकड्या आहेत त्या घालून घेऊया. तर तुकड्या तव्यामध्ये घालून झालेल्या आहेत आणि 4 ते 5 मिनिटं या तुकड्या खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. मासा फ्राय झालेला आहे खालच्या बाजूने, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण हलवा पलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मासा पलटून झाल्यानंतर पुन्हा आपण त्याला 5 मिनिटं मंद आचेवर फ्राय करून घेऊया. तर 5 मिनिटं पुन्हा फ्राय करण्यासाठी ठेवूया. चांगला कुरकुरीत असा फ्राय होऊन जाईल. असा कुरकुरीत आणि क्रिस्पी हवा आहे म्हणून मी त्याला 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर फ्राय करून घेणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. हलवा मासा फ्राय झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतो.
तर हा मासा तुम्ही गरम गरम तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप चविष्ट लागतो. तर अशा प्रकारे मंडळी हलवा मासा फ्राय रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.